छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी. जय शिवाजी.
सिने अभिनेते लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या पत्नी आणि अभिनेत्री प्रियाताई बेर्डे आपल्या सोबत आहेत. आपण या ठिकाणी शूटिंग करण्यासाठी आलेला आहात. यापूर्वी आपण नारायणगावमध्ये आलेला आहात. काय नेमकी भावना आहेत? यापूर्वी आपण नारायणगाव पाहिला, पुन्हा एकदा आला आलेला आहात.
पस्तीस वर्ष झाली मला नारायणगावात येऊन. मध्यंतरी एक लॉकडाऊन नावाची लॉकडाऊन नावाची एक फिल्म केली होती मी, तेव्हा मी जुन्नरला राहायला होते आणि हा परिसर आता इतका बदललेला आहे की मला ओळखूच येत नाही की हेच का ते गाव जिथे रस्त्यांचे खूप प्रॉब्लेम्स होते, म्हणजे गाड्या जायला प्रॉब्लेम्स होते खूपच, आणि खूप असं छोटंसं खेडेगाव होतं, पण ते आता इतकं शहराचं स्वरूप आलेलं आहे, आधुनिकीकरण झालेलं आहे. आणि आता मी इथल्या प्रवेशद्वाराजवळ उभी आहे आणि महाराजांच्या पुतळ्याच्या जवळ आहे आणि खूप छान वाटतंय. अत्यंत सुंदर आणि देखणं प्रवेशद्वार केलंय आणि बाबू पाटील यांचं मी अत्यंत अभिनंदन करू इच्छिते की महाराजांचे सच्चे भक्त ते आहेत आणि आपण सगळेच आहोत. अदर दॅन मी असं म्हणेन की आपलं दैवत आहे ते महाराष्ट्राचं आणि आपलं दैवत आहे, एक आपला स्वाभिमान आहे शिवाजी महाराज म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. तर आज इथे छान येऊन मला खूप छान वाटलंय. आज इथे मी शूटिंग करतोय आणि आजकाल मला हे असं खूप जाणवतंय की हळूहळू मराठी इंडस्ट्री तर कोल्हापूरमध्ये फिल्म्स होत नाहीत, पण हळूहळू आता सगळीकडे महाराष्ट्रामध्ये साधारण मला असं वाटतं की जुन्नर वगैरे ह्या परिसरामध्ये खूप जास्त प्रमाणात मराठी फिल्म्स, मराठ्यात आम्ही जे चित्रीकरण करतो ती गाणी, शॉर्ट फिल्म्स अशा बऱ्याच प्रमाणात होत आहेत. आणि आता आपले इथलेच पुत्र, याच मातीतले पुत्र रवीजी सुद्धा आमच्या बरोबर आहेत आणि आम्ही एकत्र पहिल्यांदा काम करतोय आणि खूप छान वाटतंय. अगदी असं वाटलंय की खूप वर्षांपासून आम्ही एकमेकांना ओळखतोय. पण मराठी कलाकार असेच असतात. मराठी कलाकारांमध्ये तो एक म्हणतो ना, एक आपलेपणाची भावना नेहमी असते. इथे तो इगो, अहंकार नसतो आमच्यामध्ये की अरे ते बोलल्याशिवाय मी का बोलू, असं आमच्यामध्ये नसतं. तेव्हा आम्ही कुणाबरोबरच असे वागत नाही. जो आमच्याशी येऊन छान बोलतो त्यांच्याशी आम्ही सगळ्यांशी चांगले वागतो. सो रवीजी, thank you so much. आणि खूप छान.
आज आपण या ठिकाणी आलेला आहात. आज कोणत्या चित्रपटाचं शूटिंग या ठिकाणी आहे?
हां, आज इथे आम्ही एक मायबाप नावाची एक गाणं रिलीज होईल आता लवकरच. आणखीन फार सुंदर गाणं आहे, आई वडिलांच्या प्रेमावरती ते गाणं आहे. एक मुलगा आपल्या आई वडिलांच्या प्रेमाच्या बद्दल, त्यांच्या त्यांच्या स्मृतीबद्दल बोलतो आहे, असं त्याची त्याची भावना व्यक्त करतो आहे, अशा प्रकारचं हे गाणं आहे. आणि याच्यामध्ये मी आणि रवीजी त्यांच्या आई वडिलांचा रोल करतो आहोत. आमचे छान टीम आहे, सगळी नवीन मुलं आहेत आणि खूप छान पद्धतीने काय आपल्या ह्यांचं नाव ओव्हळ ना, आवळ, अभय वावळ, अभय वावळ आमच्या बरोबर आहेत. इथलेच स्थानिकच आहेत, स्थानिक कलावंत आहेत. आणि स्थानिक कलावंतांमध्ये खूप सुद्धा खूप छान टॅलेंटेड मुलं आहेत, टॅलेंटेड लोक आहेत. आणि हळूहळू म्हणजे मला मी आज एका पक्षाशी निगडीत आहे. मी भारतीय जनता पार्टीच्या सांस्कृतिक प्रकोष्ठची प्रदेशाध्यक्ष म्हणून सध्या काम करते आहे आणि अशा टॅलेंटच्या शोधात आहे. लक्ष कला मंचही मी केलेलं आहे की अशा टॅलेंटना पुढे जाऊन काहीतरी वाव मिळावा, ह्यांना व्यासपीठ मिळावं म्हणून मी सुद्धा बऱ्याच पद्धतीने प्रयत्न करते आहे. लोककलावंत, तमाशा कलावंतांसाठी काम करते आहे. तर नवीन मुलांवर काम करताना खूप ऊर्जा येते आणि खूप छान वाटतं.
निश्चित नवीन कलाकारांना आपण संधी द्यालच. आज आपण या ठिकाणी नारायणगावमध्ये छत्रपतींचं दर्शन घेतलं, नारायणगावकरांच्या वतीने आपला सत्कार करण्यात आला. काय नेमकी छत्रपतींकडे मागणं आहे?
मागणं मा नाही, मी असं म्हणेन की छत्रपतींच्या तेच जे छत्रपतींनी स्वराज्य स्थापन केलं तसंच स्वराज्य पुन्हा एकदा आपल्या महाराष्ट्रात यावं आणि पुन्हा एकदा मराठी माणूस, आणखीन आमचे मराठी कलाकार, कारण मला असं वाटतं की छत्रपती शिवाजी महाराज असू देत, आमचे कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज असू देत, यांनी कलाकारांना खूप प्रेम दिलेलं आहे.
काय ऊर्जा त्यांच्याकडे घ्या.
कलाकारांना त्यांनी कलाकारांच्या ते पाठीशी उभे राहिलेले आहेत. तेव्हा मी असं म्हणते की आमच्या मनोरंजन सृष्टीला सुद्धा खूप चांगले सुगीचे दिवस यावेत अशी मी प्रार्थना नक्की करेन. कारण समाजामध्ये कलाकारांसाठी काम करणारं कुणीच नाहीये. आम्ही कलाकारच आमच्या कलाकारांसाठी काम करत असतो. तेव्हा समाजातला कुठलाही घटक येऊन आमच्या मनोरंजन सृष्टीसाठी काम करत नाही. कारण कोरोनाच्या काळामध्ये सर्वात आधी मनोरंजन सृष्टी बंद झाली होती आणि सगळ्यात शेवटी सुरू झाली ती मनोरंजन सृष्टी. त्यामुळे आम्ही कलाकार आम्ही कलाकारांसाठी काम करतो आणि छत्रपतींकडे मी हेच मागणं मागेन की आम्हा कलाकारांना ऊर्जा द्या आणि त्यांच्यावरती आणखीन काही चांगली गाणी, आणखीन काही कवनं, आणखीन काही पोवाडे, आणखीन काही खूप छान गोष्टी आम्हाला महाराजांच्यावरती करता येईल अशी मी त्यांच्या पुढे इच्छा व्यक्त करते.
नक्कीच धन्यवाद सरपंच. आपण या ठिकाणी या सत्कार या सगळ्या मान्यवरांचा केलेला आहे. निश्चित नारायणगाव ही कला पंढरी आहे. विठाबाई नारायणगावकरांनी आपलं नाव कलेच्या माध्यमातून अनेक ठिकाणी पोहोचवलेलं आहे देशभरात. तर काय नेमकी सांगाल आणि काय शुभेच्छा द्याल?
नाही, शुभेच्छा आहेतच. खरं तर मराठी कलाकार सातत्याने आता मागही एक सगळी टीम आपल्या वेशीपाशी आलती आणि तिथे येऊन त्यांनी शूटिंग केलं. आताही प्रियाताई बेर्डे असतील, आपले काळेसाहेब जे घोडेगावचेच आहेत, खरं तर यांच्या माध्यमातून नारायणगाव आणि नारायणगाव परिसर खरं तर संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा संपूर्ण देशभर जातोय आणि निश्चित स्वरूपात ही एक आनंदाची गोष्ट आहे. आज पूर्ववेशीचा जीर्णोद्धार करताना सगळ्या नारायणगावकरांना दाखवली जी की आज त्याचं खरं तर मला वाटतं त्याचं आपल्याला सगळ्याच त्या कष्टांचं चीज झाले, सार्थक झाले. कारण अनेक चित्रपट कलाकार कलावंत इथेही येऊन गेलेत आणि त्यांनी पाहिल्यानंतर मग ते शूटिंगसाठी सुद्धा इथे येतात. ते अशाच पद्धतीचं खरं तर आज मराठी चित्रपटसृष्टी जसं प्रियाताईंनी सांगितले की निश्चित स्वरूपात एक चांगले संपूर्ण बॉन्डिंग आहे आणि त्यांचं संपूर्ण देशभर नाव व्हावं हीच सदिच्छा खरं तर या आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून देतो. यांचं पुन्हा एकदा नारायणगाव नगरीमध्ये स्वागत करतो. असंच सातत्याने तुम्ही येऊन आमच्या नारायणगाव नगरीचा विकास होईल अशा सातत्याने भावना व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा या दोन्ही कलाकारांचं मनापासूनच्या खरं तर शुभेच्छा देतो चित्रपटासाठी आणि स्वागत सुद्धा करतो.
नक्कीच आपल्यासोबत अभिनेते रविभाऊ काळेही आहेत. सर, काय सांगाल?
अ, मगाशी बोलल्या ताई तसंच आहे आणि दादाही बोलले पाटील साहेब, मी इथलाच आहे घोडेगावचा आणि नारायणगाव हे माझ्यासाठी नवीन नाही आहे. अनेक माझे कॉलेजचे मित्र, मंचरला माझं ग्रॅज्युएशन झालं, त्यातले काही आता जे हयात आहेत, काही नाही आहेत आणि अनेक मित्र होते. नारायणगावशी माझा हा जुना संबंध आहे आणि ज्यावेळेस इलेक्शन असायचे कॉलेजच्या, त्यावेळेस सांगायला नाही पाहिजे पण किडनॅप केलेली पोरं आम्ही इकडे नारायणगावला ठेवायचो राजू फुलसुंदरांच्या घरी आणि इकडे आठ आठ दहा दहा दिवस आम्ही राहिलेलो आहे. आणि त्या जमान्यात छोट्या मोठ्या गाड्या नव्हत्या, ट्रकमध्ये उचलायचो पोरांना. तर ते पण मित्र आहेत आता, तर असं आहे. आणि आज आलोय मी नारायणगावमध्ये शूट करायला, पहिल्यांदा आलोय नारायणगावमध्ये, तो एक आनंदच होतोय आपल्या भागात, कारण तशा आपल्या भागात घोडेगाव, मंचर, नारायणगाव ह्या एरियात, महाळुंगे पडवळ इकडे तिकडे अनेक फिल्मची शूटिंग केली आतापर्यंत. आणि आमचा प्रयत्न असतो सतत की आपल्या भागात लोकांना घेऊन यायचं आणि आपल्या भागात, कारण सौंदर्य आता इथे इथे सगळंच आहे. शहर म्हणाल तर शहर पण आहे, बंगले म्हणा बंगले म्हणा ते पण आहे आणि अगदी ग्रामीण भाग जर दाखवायचा असेल तुम्हाला तर तो पण आहे आणि दर्याखोरे आहेत आपल्याकडे, सगळंच आहे. नव निसर्ग सौंदर्य सह्याद्री अख्खा आपल्या डोक्यावर उभा आणि महाराजांची छत्रछाया आहेच आहे, कारण ही शिवाजी महाराज आणि त्या त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी आहे आणि त्यांचंच रक्त आपल्या रक्तात कुठेतरी सळ सळसळत आहे. त्याच्यामुळं हा भागाचा विकास असं नाही म्हणणार मी, तो होणारच आहे, पण त्या विकासात आम्ही सहभागी व्हायचंय आणि पुढे घेऊन जायचंय, ह्या एक इच्छा आहे.
निश्चित आपल्या सिनेमाच्या माध्यमातून अनेक स्थानिक कलाकारांना संधी मिळो आणि आपलं जे काही क्षेत्र आहे असंच आपला विकास होत राहो, अशाच या निमित्तानं आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.